Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी आई सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शुभांगी धायगुडे. मी बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून खासदारकीची निवडणूक लढवत आहे.
अपक्षच का?
मी आता सर्वसामान्य जनतेमध्ये दौरे माझे चालू आहेत, तर मला सर्वसामान्य जनतेचं असं म्हणणं येते की जनतेचा कुठल्याही पक्षावरती विश्वास राहिलेला नाही आहे. त्यामुळे सर्वांचं असं म्हणणं आहे की आपण अपक्षच उमेदवारी लढवावी. तर आपण मला चांगला रिस्पॉन्स येतो आहे अपक्ष म्हणूनच, त्यामुळं लोकांचा विचार करूनच मी अपक्ष लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आ, तुम्हाला कोणत्या पक्षाकडून काय ऑफर वगैरे आली होती का, किंवा तुम्ही तुम्ही कोणत्या पक्षाला अप्रोच केलं होतं का?
अजून तरी नाही कुठल्या पक्षाकडून आपल्याला ऑफर आली.
आणि तुम्ही आत्ता म्हटलात की लोकसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवणार आहात, तर लोकसभाच का, विधानसभा का नको?
आता मी दौंड तालुक्यात तर काम करतच आहे, परंतु फक्त दौंड तालुक्यातच नाही तर माझं बारामती, इंदापूर, भोर, खडकवासला, पुरंदर या ठिकाणी आपलं संस्थेच्या मार्फत मी काम करत आहे. की गेल्या दोन हजार सोळापासून आम्ही सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करतोय, तर याच्यात आम्ही एक हजार आठशे अठ्ठ्याण्णव लग्न जुळवलेले आहे. त्यामुळं प्रत्येक ह्या सहा तालुक्यांमध्ये देखील माझं काम चालू आहे. त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे की लोकसभा निर्णय घेतलेला आहे, विधानसभा न घेता.
आत्ता सध्या मराठा ओबीसी आरक्षण वाद चालू आहे, तुम्हाला वाटतं की याचा फायदा तुम्हाला होईल काय?
निश्चितच होणार आहे, कारण की मी चार राष्ट्रमातांचा विचाराचा वारसा घेऊन काम करत आहे. मा जिजाऊ, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई आंबेडकर. तर त्यामुळे निश्चितच शंभर टक्के मला याचा फायदा होणार आहे.
आत्ता पाहिलं बारामती लोकसभा मतदारसंघ, यामध्ये दोन प्रस्थापित उमेदवार उभे राहतात, रिंगणात आहेत. त्यांच्या लढ ही लढाई ही त्यांच्या विरोधात असणार आहे तुमची, म्हणजे त्यांचे तुम्हाला काय कॉल वगैरे किंवा आम्हाला पाठिंबा द्या अशा पद्धतीचं काय बोलणं वगैरे चालू आहे का, झालं आहे का?
हो, अजून तरी नाही कोणाचा काही कॉल वगैरे आलेला, अजून मला कोणीही भेटून गेलेलं नाही.
आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य जनतेचे कोणते प्रश्न घेऊन तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहात?
आता सध्या तरी आपण बघत आहोत की सर्वसामान्य जनतेचा ज्या आपल्यापर्यंत योजना येतात त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत योजना पोहोचलेल्या नाही आहेत, तरी ह्या सर्वसामान्य जनतेला शेवटच्या वंचितापर्यंत न्याय मिळवण्याचं काम मी करणार आहे. त्यामुळेच मी हा निर्णय घेतलेला आहे.
ओबीसी बहुजन पक्षाकडून महेश अण्णा भागवत यांना उमेदवारी जाहीर केली, तर असं वाटतं की या ठिकाणी बहुजन समाजाचे मत हे विभागले जाऊ शकतात, कारण की आत्ता वारा असं आहे की मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, त्याचबरोबर बहुजन आणि मराठा काही ठिकाणी वेगळे झालेले दिसतात. याचा परिणाम मतांवरती होऊ शकतो का बारामती मतदारसंघामध्ये?
नाही, कारण की मला असं वाटतं की मराठा समाज असो किंवा बहुजन समाज असो, मी कुठल्याही एका समाजाला घेऊन चालत नाही. आपण सर्व समाजाच्या माध्यमातून काम करत आहोत. सर्व समाज बांधवांचा चांगला रिस्पॉन्स आहे, त्यामुळे मला तरी नाही वाटत. आणि मेन म्हणजे आम्ही चार राष्ट्रमातांचा विचाराचा वारसा घेऊन काम करतोय. माझी जिजाऊ पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई आंबेडकर. त्यामुळं सर्व समाज बांधवांचा चांगला रिस्पॉन्स आहे आणि याच्याने कुठेही मला म्हणजे मतविभागणी तरी होणार नाही.
आपण आई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून कामं करता. आजपर्यंत आमच्या आपण कोणत्या तालुक्यामध्ये आणि किती कोणते कामं केलेत?
मी दोन हजार सोळापासून आई सेवाभावी संस्थेचं कार्य आपण करत आहोत. तर याच्या माध्यमातून आम्ही दौंड, इंदापूर, पुरंदर, भोर, खडकवासला, बारामती या ठिकाणी आपण कामं केलेले आहेत. श गरीब कुटुंबातील मुलामुलींचे शाही सामुदायिक विवाह सोहळा आपण आयोजित केलेले आहेत. गोरगरीब महिलांना, ग्रामीण भागातील महिलांना मोफत देवदर्शन ट्रिप आयोजित केलेली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत शालेय शिक्षणासाठी ज्या वस्तू लागतात त्या आपण त्यांना अवेलेबल करून दिलेल्या आहेत. महिला सक्षमीकरणासाठी देखील आपण काम केलेले आहेत. आमचे बचत गट देखील आहेत. परत आपण इंदापूर तालुक्यात बाबीर या देवस्थानच्या ठिकाणी आपण गेले दोन हजार सोळापासून आम्ही या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करतो. तसेच आपण दौंड तालुक्यातील एस आर पी कॅम्प गट सात या ठिकाणी म्हसोबा मंदिर या ठिकाणी देखील खूप मोठ्या संख्येत यात्रा असती, त्या ठिकाणी देखील आपण अन्नदानाचं काम करत आहोत. आणि कोरोनाच्या काळात ज्यावेळेस लोकांना अन्नाची देखील सोय नव्हती तर त्यावेळेस देखील आपण तिथं गरीब कुटुंबातील लोकांना म्हणजे अन्नाचे किट वाटप केले होते. परत जसं आपण बघितलं की कोरोनाच्या काळात रक्ताचा खूप तुटवडा भासलेला होता, त्यामुळे शासनानेच आवाहन केलं होतं की आपल्याला रक्तदान शिबिर आयोजित करावे लागतील, तर त्या ठिकाणी देखील आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. असे बरेच वेगवेगळे उपक्रम आम्ही संस्थेच्या वतीने सामाजिक कार्य करत असतो.
आता आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फिरता, त्यामध्ये जनतेचा प्रतिसाद कसा आहे आपणास?
आता सध्या तरी मी प्रत्येक गावगाव कुठल्या वस्त्या असो सर्व ठिकाणी जाऊन भेटून आलेले आहे. महिलांचं संघटन माझं मोठ्या ठिकाणी आहे आणि मेन म्हणजे की आम्ही सामुदायिक विवाह सोहळे जे आयोजित करतो त्याच्या माध्यमातून मी बरेच कुटुंबांपर्यंत जोडली गेलेली आहे. माझं कॉन्टॅक्टही चांगला आहे त्या लोकांपर्यंत, त्यामुळे माझा लोकांकडे गेल्यावरती चांगला रिस्पॉन्स येतोय की फक्त लोकांचं म्हणणं एवढंच आहे की ताई तुम्ही अपक्ष उमेदवारी घ्या आणि आम्ही तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करू आणि याचं जे आपण आता जे मी कष्ट घेत आहे तर त्याचं फळ शंभर टक्के मला या निवडणुकीतून दिसणार आहे. लोकांचा चांगला रिस्पॉन्स आहे त्यामुळे.
आता आम्ही फेसबुक, व्हॉट्सॲप माध्यमातून पाहतो की आपणास उगवता सूर्य म, स संबोधतात, याचं कारण काय किंवा का संबोधतात?
तर सध्या तरी न्यू जनरेशननी राजकारणात यावं असं मी सर्व युवा पिढीला सांगते, कारण की आपण आत्तापर्यंत बघितलं की आपण जे हे राजकारणी लोक आहेत त्यांच्याच मागं मागं फिरतोय, परंतु युवा पिढीने येणं ही काळाची गरज आहे. आणि आज जसं लोक मला म्हणतात की ताई तुम्ही उगवता सूर्यच चिन्ह घ्यावं आणि त्यांना देखील विश्वास आहे की उगवता सूर्यासारखं आपलं काम आहे, त्यामुळे निश्चितच उगवता सूर्य जे मला लोकांनी संबोधन केलेलं आहे तर त्याचं निश्चितच त्या उगवता सूर्याप्रमाणेच मी या ठिकाणी जी निवडणूक लढवणार आहे ती आपल्या सर्वांसाठीच मी उगवता सूर्य याच्याचप्रमाणे काम करेल.
ओके, आपल्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद.